नमस्कार. महाराष्ट्र सुरक्षारक्षक महासंघाचे आम्ही सर्व पदाधिकारी आज कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी जमलेलो आहोत. जो पगारवाढीचा ज्वलंत विषय होता आणि मागच्या वेळी तुटपुंची पगारवाढी झाली, त्याचा आपण निषेध वेळोवेळी व्यक्त केलेला आहे. परंतु पगारातील फरक अजून बऱ्याच ठिकाणी मिळाला नाही. अतिशय दुर्दैवी बाब आहे. आपला पगार हा अतिशय तुटपुंजा आहे आणि अशा तुटपुंच्या पगाराची सुद्धा जी काही देणं गरजेचं आहे आणि वसूल करणं गरजेचं आहे, तर तो आजतापर्यंत अजून वसूल केला गेला नाही आहे. 3 वर्ष झाली आपली पगारवाढ होऊन, अजूनही आगामी काळात आपली पगारवाढ पेंडिंग आहे. ऑगस्टच्या दरम्यान आम्ही सगळे प्रत्येक मंडळामध्ये मागणी पत्रक देणार आहोत की पगारवाढीच्या विषयातले फरक दिला नाही हे निषेधार्ह आहे, कारण की फरकासाठी कोण लढत नाही. सुरक्षा रक्षक हा सुस्त झालाय का, तो आवाज उठवत नाही का, आंदोलन करत नाही का, अशी अवस्था या मंडळामध्ये निर्माण झालेली आहे. आगामी काळात आपल्याला आंदोलन तीव्र करावं लागेल. पगारवाढीतील फरक असेल, TDS असेल, TDS थांबला कोल्हापूर जिल्ह्यात चांगली गोष्ट आहे, पण TDSचा परतावा अजून आम्हाला मिळालेला नाही आहे. त्यामुळे TDSचा परतावा मिळण्यासाठी, पगारातील फरक मिळण्यासाठी आणि आगामी काळात जे ऑगस्टला आमची 3 वर्षाची रेग्युलर पगारवाढ आहे ती पगारवाढ मिळण्यासाठी आगामी काळात आपल्याला संघर्षाला सज्ज राहावं लागेल. संघर्ष हा करावा लागेल, नाहीतर आपलं कोणी ऐकणार नाही. सुरक्षा रक्षकांना माझं वारंवार सांगणं आहे की आपल्याला काय पाहिजे तर ते लढून मिळेल. लढला तर सरकार दखल देईल, सुरक्षा रक्षक मंडळ दखल देतील, अधिकारी दखल देतील. जर आपण लढलो नाही तर आपल्याला मागच्या वेळी माहीत आहे किती तुटपुंजी पगारवाढींनी केली. त्यामुळे आगामी काळात पगारवाढीचा विषय असेल, TDSच्या फरकाचा विषय असेल किंवा जो TDS जमा झाला आहे इलिगल, न्यायनिर्णय आपल्या बाजूने आहे, पण TDS आपण घेतला नाही. कोल्हापूर जिल्हा यामध्ये मागे राहिला आहे. सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, यांना TDSचा फरक मिळालेला आहे, त्यांच्या अकाउंटला TDSचा फरक जमा झाला आहे, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजून का जमा झाला नाही हा जाब विचारण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्यासाठी आगामी काळात आंदोलनाची उपाययोजना केली पाहिजे. पगारवाढीचा विषय आमच्याकडे ज्वलंत आहे, महत्त्वाचा आहे. महागाई आज एवढी वाढते पण पगार त्यामध्ये अतिशय तुटपुंजी आहे. आमचे पगारवाढ हे चांगले वाढले पाहिजेत. नरेंद्र मोदींनी जसं किमान वेतन सांगितलं आहे त्या किमान वेतनावरती आधारित आमची पगारवाढ झाली पाहिजे. त्यामुळे आगामी संघर्ष हा पगारवाढीसाठी असेल, किमान वेतनासाठी असेल. केंद्राने नरेंद्र मोदी जाहीर करतायत, पण महाराष्ट्र सरकार करतंय काय? या महाराष्ट्र सरकारला जाब विचारण्यासाठी पगारवाढीसाठी आगामी काळात आपण एकत्र आले पाहिजे. पगारवाढीचं मागणीपत्र आपण मागणीपत्र दिलं पाहिजे आणि आपल्या मागणीनुसार आपण मागणी करणारे झाले पाहिजे आणि या मागणीनुसार आपली पगारवाढ झाली पाहिजे. एवढं बोलून थांबतो. पगारवाढीच्या आंदोलनाला यायला विसरू नका. धन्यवाद.